अमित शाहांनी बोलावलेल्या बैठकीला ठाकरे गटानं नापसंती दर्शवलेली आहे, तसंच नकार दिलेला आहे. सर्वपक्षीय बैठकीत राऊतांनी मात्र दांडी मारलेली आहे. चंद्रकांत शिंदे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं याविषयी अधिक माहिती घेऊया. चंद्रकांतजी, काय सांगता येईल, काय कारण आहे शिवसेनेनं या बैठकीकडे पाठ फिरवण्याचं?
स्नेहा, तेच काय समजत नाहीये. ॲक्च्युली जर बघायला आपण बघायला गेलं तर शिवसेना नेहमीच म्हणजे ह्या हल्ला झाल्यानंतर केंद्र सरकार आणि अमित शहावरती टीका करत होती. तर त्याच्या संदर्भात आज अमित शहानी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. त्या बैठकीला खरं तर संजय राऊत किंवा शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून कोणीतरी उपस्थित राहणं आवश्यक होतं. मात्र एकीकडे टीका करायची आणि सर्वपक्षीय बैठकीला गैरहजर राहायचं हे शिवसेनेच्या ठाकरे गटाचं जे काही पाया पाय उच पाऊल उचलले त्यांनी ते म्हणजे समजण्याच्या पलीकडचं आहे. कारण आधी संजय राऊत त्या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत याची माहिती स्वतः अरविंद सावंत यांनीच दिलेली आहे. अरविंद सावंत म्हणाले की अपरिहार्य कारणास्तव हजर राहणं शक्य नाहीये, कोणीच तिथे हजर राहणार नाहीये. आणि असं असताना म्हणजे एक एवढी मोठी बैठक, एकीकडे म्हणायचं आम्ही सरकारला ते सरकार जे पाऊल उचलेल त्या पाव त्याला आम्ही पाठिंबा देऊ असं म्हणायचं. अशा वेळेला जेव्हा अमित शहा ह्या मोठ्या इतक्या संकटावरती मार्ग काढण्यासाठी बैठक बोलावली जाते, सर्वपक्षीय नेत्यांकडून त्यांची मतं आजमावली जातात, त्यांना विचारलं जातं आणि त्याच्यानंतर पुढची पावलं काय उचलायची याचा निर्णय घेतला जातो. असं असताना संजय राऊत जे नेहमी टीका करतात, म्हणजे फक्त संजय राऊतच नाही तर पूर्ण ठाकरे सेना जी नेहमी विरोध करत आली आहे, याच्यावरती अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करत आली आहे, ती मात्र या बैठकीला अनुपस्थित का राहते हे अजून काही कळलेलं नाहीये. म्हणजे संजय राऊत म्हणतात की काही अपरिहार्य कारणास्तव, आता देशापुढे झालेला हा हल्ला याच्यापुढे आणखी कोणतं मोठं अपरिहार्य कारण असतं हे अजून समजण्याच्या पलीकडचं आहे स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय सर्वपक्षीय बैठक जी अमित शहांनी बोलावली होती त्याला शिवसेना ठाकरे गटानं पाठ फिरवली आहे.